हो.
बरं, मला फक्त दोन गोष्टी विचारायच्या आपल्याला. शेतकऱ्यांचा ऊस गेलाय, बरेच दिवस झाला, आता त्यांची बिल प्रलंबित आहेत. ते कारण माहिती तुम्हाला त्याचं?
नाही, कॉर्पोरेट लेवलवर सुरू होतात या गोष्टी.
म्हणजे तुमच्या अखत्यारीत नाही हा विषय?
नाही, मॅनेजमेंटच्या अखत्यारीत आहेत, आमच्या पण अखत्यारीत येतात, येत नाहीत असं नाहीये.
हा.
चर्चा चालू आहे या विषयावरती. जसं जसं आतापर्यंत आम्ही पेमेंट केलंय, आतापर्यंत थोडंसं प्रलंबित राहिलंय, त्याची पण कल्पना आहे मॅनेजमेंटला.
म्हणजे नेमकं आता कसं कसं आहे सर, आता विषय काय आहे की आता पाऊस पडलाय, पेरण्याची लगबग चालू आहे सगळ्यांची, बी भरण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांना निकड आहे.
होय.
दुसरं म्हणजे शाळेच्या फीस वगैरे भरायच्या असतात, सगळ्या गोष्टी आता तातडीच्या त्यांना गरज असते. आता फेब्रुवारी नंतर कदाचित शेतकऱ्यांनी हा विचार केला असेल की मिळेल पेरणीच्या वेळेला तरी, आता जर तुम्ही देत नाही तर ती शेतकऱ्याची खूप अडचण व्हायली ना साहेब.
नाही, तसा विषय नाही सर, द्यायचं भूमिका नाही असा विषयच नाही.
आर्थिक अडचण आहे का कारखान्याला?
लेट होतो हे निश्चित आहे, या ऍक्सेप्ट करायला लागतात.
4 महिने झालं साहेब, 4-4 महिने लेट असतात.
नाही नाही नाही, आहे, मान्य मान्य आहे, परंतु जे आपलं काही निवेदन आहे मी निश्चित
15 दिवसाचं तुमचं अल्टिमेटम असतंय. संपत.
आर्थिक आर्थिक अडचण आहे शेतकऱ्यांची साहेब.
त्याच्याबद्दल नाही मला तसं काय सांगता येणार नाही.
तुम्हाला कारखान्याला काय आर्थिक अडचण आहे का?
नाही नाही, त्याच्याबद्दलही मला काही बोलता येत नाही, पण हे तुमचं जे निवेदन आहे ते मी मात्र मॅनेजमेंटच्या पुढे निश्चित मांडेल.
नाही नाही, तुम्ही ऍडव्हान्स जे देता शेतकऱ्याला
होय.
त्याच्यावर व्याज आकारणी करता का?
त्याचं व्याज का वसूल
नाही, व्याज नाही सर.
असे किती दाखवू?
तर बरेच जणांनी सांगितलं, बरेच जणांनी तक्रार केली की
नाही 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 नाही, ज्यांना तुम्ही 1 लाख
दाखवा की एखादं, दाखवा एखादं काय असेल, बँकेचे काय चार्जेस असेल.
एक मिनिट, तुम्ही तुम्ही तुमच्या ऍडव्हान्स तुम्हाला पैसे घेतले
नाही पैसे मी ॲडव्हान्स अर्ज केला पण मला ॲडव्हान्स सुद्धा मिळाला नाही.
दुसरे आहेत
का? नाही, ॲडव्हान्स पण
आम्ही बी
ते
दिला गेला नाही.
ॲडव्हान्स अर्ज केलाय
ती गोष्ट हा ती असू
हा.
पण अजून नाही मिळालं.
शकते, ते असू शकते, पण ते इंटरेस्ट फी अशा गोष्टी काय नाही आहे.
नाही, मग आमच्याकडे काही तक्रारी अशा आल्या की तुम्ही
म्हणजे साहेब, प्रशासकीय लेवलला तुम्ही शेतकऱ्यांनी बाबा असे निवेदन दिलेत, लोक येत आहेत, अशा स्वरूपात तुम्ही वरिष्ठांना काय
तुमच्या बँकेनं दाखवून घेतलेले आहे.
हा निश्चित नाही, आहेत आहेत, वरिष्ठाला काय याच्या कल्पना दिलेल्या आहेत आणि वरिष्ठ त्या लेवलवरच काम करते.
आदेश म्हणजे थोडंसं मार्गदर्शन घेताय त्यांचं, तशा सूचना देत आहे, म्हणजे तरी सुद्धा वरिष्ठ पूर्णपणे अंधभक्त आहे, अंध पद्धतीने त्यांचं इकडे या ठिकाणी दुर्लक्ष आहे असं म्हणताय.
नाही नाही नाही, तसं म्हणता येणार, तसं नाही म्हणता येणार. वरिष्ठ पण त्यांच्या लेवलवर त्यांच्या चालू आहे प्रयत्न, गोष्टी काही अडचणी मोठा
महिना महिना झाला तुमच्याकडे शेतकरी या ठिकाणी चक्कर मारतात साहेब, तुम्ही काय करताय सांगा? आज गरज नाही का शेतकऱ्याला सांगा पैसे?
आहे, निश्चित आहे, त्या गोष्टी ऍक्सेप्ट
पुढे कारखाना चालवायचा नाही आपला. जर तुमची अशी चर्चा इथं होत असेल तर भविष्यात तुम्हाला ऊस कोण देणार आहे तुम्ही सांगा? कारखाना चालवायचा आहे, कर्मचारी जगवायचे आहेत, शेतकरी जगला पाहिजे, तुम्ही सगळे जगले पाहिजे.
निश्चित.
शेतकऱ्यांची गरज होती, शेतकऱ्यांचा हक्काचा कारखाना हा चालू झालाय किंवा
साधी गोष्ट आहे साहेब.
चालू झालाय सर.
चालू चालू कारखाना चालू, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या,
ह्याच्यातली एक गोष्ट मी सांगतो सर, ह्याच्यातली एक माझी एक रिक्वेस्ट ऐकून घ्या. 12 वर्ष बंद असलेलं हा हे युनिट, माझं पूर्ण ऐकून घ्या.
ऐका माझा, ऐकून घ्या.
अहो, 12
त्यानंतर ऐकून तर घ्या,
बारा एक मिनिट,
वर्षाचं काढू नका हो, हे 12 वर्षाचं काढू नका तुम्ही.
माझं पूर्ण ऐकून घेणार असेल तर मी बोलतो.
तुम्हाला बोलायची संधी मी देतो. मला एक सांगा, 12 वर्ष बंद होता, त्याच्यामध्ये आम आदमी पार्टीनं पुढाकार घेऊन तुमचं कायदेशीर गोष्टीमधून तुम्हाला रिलीफ मिळवून दिला.
होय,
या गोष्टी आम्ही देशमुखांच्या घरासमोर आम्ही आत्मदाह करण्याचा प्रयत्न आम्ही केला.
त्यांच्या घरासमोर जाऊन आत्मदहनाचा इशारा दिला आम्ही, त्यावेळेस त्यांनी कोर्टाच्या इथून बाहेर काढला कारखाना तुमच्याकडे घेऊन गेला.
हा? आणि तुम्ही अशी शेतकऱ्याची अडवणूक जर केली तर आम्ही काय करायचं?
त्याला अडवणूक नाही म्हणता येणार, अडचणी काय गोष्टी असतात त्यामुळे, हा त्यामुळे ते होतं.
मी आपल्याला काय विचारतो, आर्थिक अडचण आहे का कारखान्याची अशी काही?
नाही नाही, आर्थिक अडचण सुद्धा नाही आहे म्हणता येत, त्याला म्हणता येत नाही. ते आता तांत्रिक टेक्निकली अडचणी असतील. तुमचं जे निवेदन आहे मी स्वीकारतोय आणि आजच्या आज
साहेब एक महिना ठीक आहे ना, 4-4 महिने का
सर, तांत्रिक अडचण ही अशी काही 4 महिने प्रलंबित ठेवायची नाही.
मॅनेजमेंटला रिपोर्ट करतो.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला आता आज सगळ्यांच्या समक्ष, शेतकरी आणि इथं बरेचसे आम आदमी पार्टीचे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या समक्ष आज आम्ही तुम्हाला निवेदन देतोय की आपण या 8 दिवसामध्ये, कारण पेरणीची गरज आहे शेतकऱ्यांना, आम्ही काही महिना 2 महिन्याची मुदत नाही देणार तुम्हाला.
होय होय
8 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही सगळ्यांचे केन पेमेंट जे आहे ते करावे, व्याज कुठलंही आकारू नये, कुठलंही कपाती करू नये, अशी विनंती करायला आलोय.
नाही नाही ते का नाही.
तुम्ही जर 8 दिवसात दिलं तर आम्ही तुमचा इथे येऊन सत्कार करू.
निश्चित नाही ते
बरोबर. पण जर तुम्ही 8 दिवसात नाही काही केलं तर आम्ही निश्चित तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं कारखान्याच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात करू. ठीक आहे, आपण आश्वासन देताय आता की 8 दिवसात तुम्ही कराल.
निश्चित मी मॅनेजमेंटला हा अहवाल सादर करतोय आणि 8 दिवसाच्या आत पेमेंट करायची कारवाईच्या लेवलवर आम्ही प्रयत्न करूया.
ते बिल
सगळंच अडकलं, एक रुपया बी भेटलेला नाही.
4 महिने झाला, एक रुपया दिला नाही. आपण तेरणा शेतकरी साखर कारखाना भैरवनाथ शुगर वर्कर्सच्या युनिटमध्ये आहेत आणि या तानाजी सावंतच्या कारखान्यानं 4 महिने झालं शेतकऱ्याचा एकही रुपया बिल दिलेलं नाही. त्यानिमित्त आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने आज निवेदन द्यायला आलो. ठराविक 8 दिवसात जर यांनी बिल नाही काढलं तर पुन्हा आपण कारखान्याला किंवा गेटला टाळ्या ठोकण्याचं किंवा आपल्याला अपेक्षित असणारं योग्य असं आंदोलन उभारणार आहोत. आपण तशा स्वरूपात निवेदन द्यायचं ते सगळे सोबत. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. 8 दिवसात तेरणा साखर कारखान्याला पैसे नाही दिल्यानंतर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाची आंदोलने या ठिकाणी करण्याचं आज आम्ही धोरण आखलेलं आहे. धन्यवाद.
मी कोलेगावचा नानासाहेब राजाराम वाघमोडे. माझा तेरणा कारखान्याला ऊस 4-5 महिने झाले येऊन सुद्धा मला ऊस बिलाचा कुठलाही हप्ता मिळालेला नाही आणि 5-6 महिने झालं बिल मिळून आम्ही ॲडव्हान्सचा अर्ज करून सुद्धा मला ॲडव्हान्स सुद्धा मिळालेला नाही. ते कारखान्यानं मला लवकरात लवकर ॲडव्हान्स, पूर्ण बिलाची पूर्ण रक्कम मला द्यावी.
मी आम आदमी पार्टीच्या वतीनं तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्या अंतर्गत, म्हणजे जे आता भैरवनाथ शुगर वर्क्सनी तो ताब्यात घेतलाय भाडेपट्ट्याने, त्यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो. सध्या पाऊस चांगला पडत आहे आणि शेतकऱ्यांनी लगबग केली आहे पेरणीसाठी वगैरे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी या कारखान्याला ऊस दिला होता त्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी मध्ये ऊस दिलेल्याचे अद्याप त्यांचे बिल कारखान्यानं दिले नाहीत. त्यासाठी आम्ही आज त्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या. खूप दिवस झालं शेतकरी चक्कर मारतायत, पण त्यांना नाराज केलं जात आहे, त्यांना रिकाम्या हातानं परतवलं जात आहे. त्यामुळं आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं इथं प्रशासनाला विनंती करायला आलो होतो की त्यांची तात्काळ 8 दिवसाच्या आत बिलं दिलं जावीत.
आता विषय असा आहे की खूप 12 वर्षांनी आम्ही आंदोलन करत असताना 12 वर्षांनी हा कारखाना चालू झाला, याचा आनंद खूप होता. परंतु जर कारखाना प्रशासनानं असं जर शेतकऱ्यांची बिलं अडवली, बिलं दिली नाहीत वेळेवरती, तर या कारखान्याचा असून अडचण नसून खोळंबा असंच होणार आहे. त्यासाठी आज आम्ही बिराजदार साहेब त्यांचे होते, अकाउंट ऑफिसर काहीतरी आहेत ते, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले, प्रशासनाला विनंती केली की ताबडतोब 8 दिवसाच्या आत तुम्ही शेतकऱ्यांची सर्व बिलं जी आहेत ते देण्यात यावी. अन्यथा MD साहेबांना पण आम्ही फोन करायचा प्रयत्न केला, 2-3 वेळेला त्यांना फोन केला, त्यांनी काही रिसीव्ह केला नाही कॉल. आम्ही त्यांना आता निवेदनाच्या माध्यमातून एक इशारा पण दिलाय की 8 दिवसाच्या आत जर आपण हे शेतकऱ्यांची बिलं जर अदा केली नाहीत तर मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम आदमी पार्टीतर्फे करण्यात येईल.